नमस्कार बागायतदार बंधूंनो, मी Ama Patil, field trial manager, Kanbiosys Pune. आज आपण कॅनबायोसिसचे ब्रिगेड बी आणि ब्रीगबॉस या दोन उत्पादनांशी जाणून घेणार आहोत. ब्रिगेड बी आणि ब्रीगबॉस ही दोन उत्पादने जैविक कीटकनाशक असून ही CIBRC registered उत्पादने आहेत. या रजिस्टर्ड उत्पादनामध्ये उपयुक्त बुरशीचा वापर कीटकनाशक म्हणून केलेला आहे. या बुरशी कीटकांच्या संपर्कात आल्यास त्या कीटकांना प्रादुर्भावित करतात, म्हणजेच त्यांच्या शरीरावरती असणाऱ्या छिद्रातून त्या प्रवेश करतात आणि कीटकाला मृतावस्थेपर्यंत घेऊन जातात. या दोन उत्पादनाचा वापर केल्यामुळे आपल्याला प्रतिबंधात्मक नियंत्रण कीटकांपासून मिळू शकते. त्यामुळे ब्रिगेड बी वापरत असताना 2 किलो प्रति एकर आळवणीसाठी आणि ब्रीगबॉस 1 लिटर प्रति एकर आळवणीसाठी या प्रमाणात वापरायचे आहे. खोड धुण्यासाठी किंवा बागेवरती फवारणी करण्यासाठी ब्रिगेड बीचा वापर 5 ग्रॅम प्रति लिटर या पद्धतीनं करायचा आहे. तसेच ब्रिगबॉसचा वापर 2.5 ते 5 मिली प्रति लिटर या पद्धतीनं आपल्यास केल्यास निश्चितप्रमाणे फायदा होऊ शकतो. ब्रिगेड बी आणि ब्रीगबॉस वापरा, कीटकनाशकावरील खर्च वाचवा. धन्यवाद.